आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रयतेचे राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे प्रथम पाया घालणारे महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले यांस क्रांतिकारक अभिवादन करतो. आजच्या या आमचे बंधू दिवंगत संतोष तांबे यांच्या स्मारक उद्घाटन समारंभ कार्यक्रम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या विचारमंचकावरील सर्व आमचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गमरे दादा, त्याच्यानंतर आमचे सखाराम दादा, यादव गुरुजी, त्याचबरोबर तांबे परिवार आणि सर्वच विचारका मंचकावरती सर्व मंडळी. आजचा दिवस दादांनी सांगितल्या पद्धतीचा दोन पारड्यामध्ये जातो. एक पारडं म्हणजे दुःखाचं आणि दुसरं पारडं म्हणजे सुखाचं. परंतु या साऱ्या गोष्टीवरती आपण आपल्या वाडीतून कशा पद्धतीचं पाहता यावर सर्व अवलंबून आहे. दिवंगत संतोष तांबे आपल्या जरी वाडीत असले तरी त्यांना जवळून पाहण्याची आणि जवळून खांद्याला खांदा काम करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला लाभली, हे मी आजच्या दिनी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या भले वाडीमध्ये घरं कमी असतील, परंतु त्या घरात कमी जरी असली तरी त्यामध्येही हिरे जन्माला येतात किंवा त्यामध्येही चांगल्या पद्धतीची लोक जन्माला येऊ शकतात. याचा अर्थ असा आहे की माझे वडील मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये कामाला होते, मुंबईला होते, रे रोडला आम्ही वास्तव्य करायचो. आणि तांबे दादा तुमचे जरी ते बंधू असले तरी चळवळीतला जो कळकळीचा कार्यकर्ता असतो तो कसा असला पाहिजे, कारण त्यावेळी आम्ही सातत्याने म्हणजे आताचा कार्यकर्ते आम्ही पाहतो, आताची मंडळी पाहतो, आता चळवळीतली लोक पाहतो, स्वार्थ आणि स्वार्था व्यतिरिक्त काही नव्हतं. परंतु आम्ही ज्यावेळी कामकाज करत होतो, शहीद भाई संगारे, मनोज संसारे, नामदेव दादा ढसाळ, प्राध्यापक अरुण कांबळे या सर्व जुन्या फील्डमध्ये काम करत असताना आम्हाला कार्यकर्ता का असतो किंवा काम काय करायचं असतं, समाजाचं काय केलं पाहिजे, समाजाचं काय देणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांची कोणती पुण्याई आमच्या डोक्यावर ठेवून गेले आणि आम्ही काय करतो, आम्हाला काय करायला पाहिजे. म्हणजे ज्या वयामध्ये आम्हाला खेळायचं बागडायचे दिवस होते, ज्या वयामध्ये आम्हाला मुलं म्हणून आम्हाला शिक्षण किंवा कॉलेज किंवा ह्या सगळ्या परिसरात असताना आम्हाला ज्या इतर मुलं जी करत ती सोडून आम्ही राजकारणात समाजकारणात आलो आणि त्यावेळी तांबे वडाळ्यामध्ये राहायचे आणि सगळ्यात चळवळीमध्ये म्हणजे भाई संगारांच्या चळवळीमधला खतरनाक कार्यकर्ता म्हणजे आण्णा जाधव. आपल्याला आता आण्णा जाधव सभ्य दिसत असेल, परंतु आण्णा जाधव हा पूर्वीचा सभ्य नव्हता. मी हे का सांगतो आवर्जून, कारण तांबे आणि अनेक मंडळी मला पाहायला यायची की नक्की आण्णा जाधव पिंड काय, आण्णा जाधव कार्यकर्ता का, आण्णा जाधव चीज काय. कारण तुम्हाला माहिती नाही की चळवळीमध्ये म्हटलं जातं की गरिबी आहे चळवळीमध्ये, शिवराय फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करताना खूप अडीअडचणी असतात. हे मुळात चुकी आहे, कारण तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि त्याचबरोबर काही मुद्दे जे तुम्हाला दिले सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक, ह्या टप्प्यामध्ये काम करताना तुम्हाला वेगवेगळ्या स्तराची लोक भेटतात आणि त्या वेगवेगळ्या स्तराच्या लोकांना घेऊन तुम्हाला मोठमोठे लढे, मोठमोठे विकास कामाने, मोठमोठ्या प्रसंगाला सामोरं जायचं असतं. काही कार्यकर्ते भावनिक होतात, काही कार्यकर्ते व्यसनगीर होतात, काही कार्यकर्ते दिशाभूल होतात आणि त्यांच्या दिशा चुकीच्या ठरल्या की मग पुन्हा एकदा त्यांच्यावर तो प्रसंग ओढवतो जो निसर्गाने नियम ठेवलेला आहे. आम्ही साऱ्या गुणांशी, तत्वांशी आणि असणाऱ्या शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांशी काम करत असताना त्यावेळी तांबे आणि आमची मुलाखत व्हायची, त्यावेळी आम्ही अनेक आंदोलनं लढलो मनोज संचार आणि भाई संघाच्या माध्यमातून. पोलिसांची आजही आज वयाप्रमाणे आम्हालाही कणकण्या भरतात. तुम्हाला वाटत असेल की आम्ही आज लीडर आहोत, आम्ही आज प्रतिनिधी करतो, आज आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही आज अलिशान गाडीतून येतो, तुम्हाला भेटतो, परंतु त्याच्या पाठी पार्श्वभूमी तांबे दादाने सांगितले की खूप खतरनाक आहे. खूप वेगवेगळ्या प्रसंगातून आम्ही उभे आलो. 17 ते 18 केसेस माझ्यासारख्या कार्यकर्त्या सामाजिक चळवळीचे आहेत. आम्ही स्वतःला लक्ष दूर करतो, कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही जर का आज उन्हाळे चालू झाले, आज सर्व गुण संपन्न मी इथं आहे. मी आज माझ्या परिवाराला किंवा मी माझ्या असणाऱ्या सभोवतालच्या नातेगोत्यांना घेऊन मी आज कुठेतरी फिरायला जाऊ शकतो. मी आज अथांग आज प्रश्न पैसे खर्च करून कोणत्या तरी ठिकाणी जाऊन आरामात राहू शकतो, परंतु जमलं नाही. त्या पैशाचा विनियोग सामाजिक कामासाठी कसा करता येईल, माझं योगदान, माझा असणारा वेळ, माझा असणारी काया ही ज्या समाजाने मला मोठं करण्यासाठी उभं केलं, ज्या लोकांनी मला मोठं करण्यासाठी मोठं केलंय, ज्यांचं मी शोषण केलं असेल, ज्यांचं मी वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचा वापर केला आणि मी मोठा झालो, परंतु माझं देणं बनतं ह्या समाजासाठी, ह्या लोकांसाठी, तर मी अशा पद्धतीचं वागलो. त्याच पद्धतीची भावना या तांबेच्या मनात होती. तांबेने स्वतःकडे कधी पाहिलं नाही, स्वतःच्या परिवाराकडे पाहिलं नाही, कधी कोणाचा स्वतःचा स्वार्थासाठी कधी कोणाला फसवण्याचा प्रयत्न केला नाही. कारण आजकाल आम्ही कार्यकर्ते बघतो की तुमचं मी हे काम करतो, मी तुमचं ते काम करतो, मला एवढे त्यांनी तमुक द्या, अमुक करा, या पार्श्वभूमीवरती कार्यकर्ते जगत असतात. परंतु तांबेसारखा माणूस वडाळ्यासारख्या ठिकाणी राहून कधी शिवराय फुले शाहू आंबेडकरांना बोट काळं बोट लागता कामा नये ह्या पवित्रातून चालताना त्यांच्या शरीराने त्यांना साथ न दिली या वयामध्ये आणि म्हणूनच त्यांना ह्या कमी वयामध्ये ह्या गोष्टी साध्य झाल्या. त्यांच्या जीवनामध्ये खूप काही करायचं होतं. ज्यावेळी मागच्या टायमाला मी मला वाटतं काहीतरी जयंतीला आलो होतो, त्यावेळी तांबे साहेब मला दिसले आणि तांब्यांच्या मी गळ्यात गळा भेट घेतली. मी म्हटलं, तांबे तुम्ही आहेत कुठं? मला म्हणाले की अण्णा तुम्ही कुठं आहे? कारण आमच्या मनगटात शिवराय फुले शाहू आंबेडकर मांडण्याची आणि भूमिका उभ्या करण्याची ताकद आहे. आम्ही सर्व गुण संपन्न आहोत, म्हणजे असं काय समजू नका. आज आम्ही विधानसभा लढवलो, 5,500 मते घेतली मागच्या टायमाला. दुसरा तिसरा उमेदवार असा, दुसरा तिसरा माणूस असता तो बोला जाऊ द्या बरोबर, कशाला काय नको त्या उचापत्या, कशाला नको त्या याच्यात पडा, पैसा टाका, सर्व हे टाकत बसा आणि पुन्हा लोकांचे हे अशा पद्धतीचं वागणूक असेल. परंतु आम्ही त्या चौकटीतून आलेलो आहे ज्या भाई संगारे, मनोज संसारे, वेगवेगळे नेते, वेगवेगळे नामदेव दादांसारखी मंडळी या सगळ्यांच्या तालमीतून आल्यामुळे आम्ही यदा यदा कदाचित आवश्यक आणि कमजोर होऊन मागे जाणाऱ्यातली फील्डमधले कार्यकर्ते नाही आहोत. पुन्हा मी त्याच उमेदीने उभं राहिलो आणि तांबे भेटल्यानंतर तांब्याला सांगितलं की तांबे, तो अण्णा जाधव आणि आताचा अण्णा जाधव याच्यामध्ये आसमान फरक झालाय. तांब्यांना सांगितलं की तुमच्या वाडीमध्ये खऱ्या अर्थानं शिवराय फुले शाहू आंबेडकर विचार विकसित करणाऱ्या मंडळींना आपण जन्माला घातलेले आहात. आपल्या समवेत आमच्या रेल्वेचे तांबे, त्यांचा परिवार, दादा आणि सर्वच मंडळी मी जेव्हा पाहतो तेव्हा मला एवढी आपुलकी तयार होते की मंडळी हातावर मोजण्या इतक्या, परंतु त्या टायमाचा इतिहास जागृत करतात की आमचे अडाणी लोक होते, अशिक्षित लोक होते, शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना बाबासाहेबांच्या शब्दावरती विश्वास ठेवून चालणारी माणसं होती. आणि म्हणूनच का होईना महाडसारखे मोठमोठे सत्याग्रह त्यांनी पार पाडले. बाबासाहेब सांगतील त्या त्या सत्याग्रहाला ते उभे राहिले. पाहिलं नाही की माझी मुलं जातील, माझ्या बायको काही त्रास होईल किंवा माझं वैयक्तिक काय खच्चीकरण होईल, या गोष्टीकडे लक्ष न देता पुढे सरसावले. त्या भूमीमध्ये, त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी मंडळी एका ठिकाणी येऊन तिथल्या असणाऱ्या अडीअडचणींना सामोरं जातात. मला खूप अभिमान वाटतो या वाडीतल्या लोकांना की ह्या साऱ्यांनी जर का ठरवलं तर मला वाटतं इतिहास बदलण्याची ताकदीमध्ये नोंद कोंडिवली गावची होईल आणि तो इतिहास बदलण्याची हळूहळू आम्ही तयारी करतोय. गेल्या वर्षी आम्हाला 5,500 मतं पडली, ह्या वर्षी 50,500 मतं आम्ही घेण्याच्या तयारीत आहोत. आणि हे मी तांबेंना सांगितलं की तांबे आम्हाला हे करायचं आहे. तांबे, आम्ही आमच्या चळवळीमध्ये प्रतिनिधित्व तयार करू शकलो नाही, उमेदवार उभे करू शकलो नाही, लोकांचे कामकाज करू शकलो नाही. यदा कदाचित आम्ही काही गुणांनी काही परिस्थितीने नाजूक होतो, परंतु आता आम्ही नाही आहोत. आम्ही सर्व गुण संपन्न असताना या सत्तेची चावी आमच्या हातामध्ये आली पाहिजे. तांबे म्हणालो, तांबे म्हणाले की अण्णा मी तुमच्या बरोबर आहे.
तुम्ही तयारी करा, त्या तयारीमध्ये 25% माझा वाटा असेल. मी म्हटलं तांबे वाटा जाऊ द्या, परंतु तुम्ही ते तांबे मला पाहिजे जे आम्ही वडाळ्यासारख्या ठिकाणी, लालबाग म्हणा, दादर म्हणा, मुंबईच्या कोणत्या कानाकोपऱ्यात म्हणा, म्हणजे अटल बिहारी वाजपेयींची गाडी अडवण्याचा पण आम्ही कधी म्हणजे विचार करू शकलो नव्हतो, पण तशा पद्धतीत भाई संघाने सांगितलं की आम्हाला अडवायची आहे. त्या चळवळीतला कार्यकर्ता आम्ही, त्या चळवळीतला तांबे म्हणजे कोर्टामध्ये बाबासाहेबांचा पुतळा लावायचा, फोटो लावायचा, याच्यासाठी आंदोलन करणं, काळा चौकी येथे भाई संगारांच्या बरोबर टकलं करणारे कार्यकर्ते म्हणजे तांबे आणि आम्ही. म्हणजे लहानसहान आंदोलन, लहानसहान लढे लढलो नाही आम्ही. आणि त्या लढ्यामध्ये तांब्यांना आम्ही पाहिलं, त्या लढ्यामध्ये तांब्यांनी पोलिसांचा मार खाताना आम्ही पाहिलंय. आम्हा एकामेकाला मारतात म्हणून आम्ही एकामेकाच्या उरावरती बसायचो, कारण मला अर्धा मार बसावा, त्याला अर्धा मार बसावा, अशा चळवळीतला तांबे होता. मला मारतो म्हणून ते पळून जातील असे तांबे नव्हते, ते तांबे आम्ही पाहिले. म्हणजे ज्यावेळी मनोज संसाराच्या बुद्धविहार समोर जेव्हा लाठीचार्ज झाला त्यावेळी आम्ही गफलतमध्ये सगळे कार्यकर्ते उभे होतो. पोलीसवाले आले, धर का चोप, धर का चोप, धर का चोप. गटारामध्ये जेव्हा मी खाली पडलो, मला पोलीस मारायला म्हणून तांबे त्याच्यावरती टग्या, म्हणजे मनोज संसाराचा भाव. म्हणजे एवढी भावनिकता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि असणारा स्नेहबंध होता. आजच्या कार्यकर्त्यांमध्ये तो बघायला भेटत नाही. तांबे तुमच्यासाठी कदाचित येऊन जाऊन असायचे, पण चळवळीचं नाल होतं. चळवळीमध्ये सातत्याने उभं राहून लढण्याची भूमिका त्यांच्यामध्ये होती. त्यांनी हे पाहिलं नाही की माझ्या गावाकडे किती लोक आहेत, माझं काय होईल, माझ्यासाठी कोण रडेल का नाही. परंतु निसर्गाच्या समोर आम्ही सर्व तुम्ही कमीपणा घेतो, कारण या निसर्गामध्ये तीन ऋतू आहेत, त्या तीन ऋतूप्रमाणे आम्हाला चाललं पाहिजे. परंतु चालत असताना आमच्यासारखा कार्यकर्ता, आमची परिस्थिती तीच आहे. आम्ही लढतो, झगडतो, आम्हाला माहिती नसतं की लढता झगडताना आता काय होईल आणि नंतर काय होईल, की याच्या नंतर काय होणार आहे. आम्ही सुखाच्या गोष्टीकडे कमी पाहतो, परंतु ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणी आहेत, दुःख आहे, त्या त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणूनच आजच्या दिनी मी माझ्या या भावाच्या निमित्तानं या तांबे परिवाराकरिता किंवा इथल्या असणाऱ्या बुद्ध विहाराच्या विकसित कामासाठी त्यांच्या नावानं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी 35,000 निधी म्हणून त्यांना जाहीर करतो. ती त्यांनी त्यांच्या नावानं विहाराचं जेव्हा तुम्ही काम काढाल, ज्यावेळी विहाराच्या संदर्भात आपण विचार कराल, त्यावेळी हे 35,000 आमच्या जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपल्याकडे सुपूर्द करीन. हा माझा शब्द आहे आणि शब्द म्हणजे तुम्हाला माहिती आहे आण्णा जाधव आहे, हे मी आपल्याला जाहीर करतो. आपण दुःखित असणारा त्यांचा जो परिवार आहे त्यांनाही सांगेल की आपल्याला तांबे जी स्वप्न होती, तांबेंना जे म्हणायचं होतं, तांबेंना जे मांडायचं होतं, तांबेंना जे करायचं होतं ते करण्याच्या भूमिकेकडे आपण वळलं पाहिजे. कारण आपण पाहतोय या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बिकट परिस्थिती आहे. आमच्या मतांची पर्सेंटेज काय आम्हालाच माहिती नाही. आमची लोक कुठं आहेत, काय करतात, किती आहेत याची आम्हाला आकडेवारी माहिती नाही. या साऱ्या गोष्टींचा ताळमेळ आम्हाला बसवावा लागेल आणि तीच प्रक्रिया तांबेंची स्वप्न होतं. तांबेंना कदाचित वाटत होतं की आम्हाला राजकारणात आणि समाजकारणात येऊन काय करायचं आहे, स्वतःचा स्वार्थ नाही साधायचा आहे, तर असणारा इथला विकास घडवायचा आहे. इथे असणाऱ्या गरिबांच्या, इथं असणाऱ्या लोकांचे ज्यांना अडीअडचणी आहेत त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आमचे हात उठले पाहिजे. आणि म्हणूनच आमच्यासारखे कार्यकर्ते तिथे घडले. आणि आज यदा कदाचित आमचे भाई संघारे नाही आहेत, नामदेव दादा नाही आहेत, परंतु त्यांच्या पाठीमागे आज वंचितच्या माध्यमातून, आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या सगळ्या चळवळीचा अनुभव उभा करायचा आहे. मी मागे एकदा सांगितलं, आमच्या चिपळूणमध्ये आम्ही भवन उभं करतोय, तिथे मी स्वतः CBSE board शाळा उभी करतोय मी स्वतःच्या ह्याच्यातून, निधीतून. आणि त्याचबरोबर तिथे बाजूला शहीद भाई संगारे स्मारक आम्ही उभं करतोय आणि त्याची सर्वस्व जबाबदारी कोणतीही निधी न घेता, कोणाकडेही हात न पसरता स्वतः जिल्हा अध्यक्ष आण्णा जाधव या नावाने, या नात्यानं, या चळवळीत उभं राहून कमवलेल्या ज्या काही तुमच्या आशीर्वादानं निधी असेल, पैसा असेल, माझा परिवार सोडून तिथं वापरण्याची मी तयारी करतोय. आपणही असं काहीतरी कराल, आपणही अशा पद्धतीच्या विकास कामाला हात घालाल, खऱ्या अर्थानं तांब्यानं ती आदरांजली होईल. आणि म्हणून माझ्याकडून ही निधी मी त्यांच्या नावानं देऊन त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करतो, आपली रजा घेतो. आपल्याला ज्या ज्या वेळी वाटेल या वाडीच्या लोकांना, या इथे असणाऱ्या मंडळींना अण्णा जाधवांना बोलवायचा, अण्णा जाधवांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळी मी येण्याचा प्रयत्न करीन. एवढंच मी आजच्या दिनी शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.